Ahilyanagar जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न आणि साखर कारखान्यांचे धोरण यावर आज जिल्हाधिकारी कार्यालयात शेतकरी प्रतिनिधी आणि साखर सहसंचालक विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. मात्र शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांवर ठोस निर्णय न झाल्याने ही बैठक निष्फळ ठरल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले. केंद्र सरकारने यंदा ऊसाला 3550 रुपये प्रतिटन भाव निश्चित केला असतानाही जिल्ह्यातील एकही कारखाना या निर्देशानुसार भाव द्यायला तयार नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. गतवर्षीच्या हंगामात अनेक कारखान्यांनी FRP पेक्षा अधिक भाव जाहीर करूनही प्रत्यक्षात शेतकऱ्यांना केवळ FRP नुसारच भाव दिलाय. कारखान्यांकडे शिल्लक असलेली रक्कम दिली जात नसल्याची जोरदार ओरड शेतकऱ्यांनी केली. यावर अधिकारी केवळ FRP नुसार भाव देण्यासंदर्भात कारखान्यांना सांगू शकतात, त्यावरील रकमेसाठी केवळ विनंती करू शकतात, अशी भूमिका प्रशासनाने घेतल्याने शेतकरी संतप्त झालाय. शेतकऱ्यांनी मागणी केली आहे की ज्या कारखान्यांकडे पैसे शिल्लक आहेत त्यांनी 15% व्याजाने ही रक्कम द्यावी. ऊस दरासोबतच कारखान्यांकडून रिकव्हरी संदर्भात होणारी फसवणूक आणि वजन चोरी होत असल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केला. रिकव्हरी कमी दाखवून ऊसाचा रस इतर पदार्थांसाठी चोरला जात असल्याचा शेतकऱ्यांचा दावा आहे. तसेच खाजगी वजन काट्यावर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना कारखान्यात खाली करून घेतले जात नसल्याची तक्रारही शेतकऱ्यांनी केली. शेतकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की यंदाच्या गळीत हंगामात केंद्र सरकारच्या निर्देशानुसार 3550 रुपये प्रतिटन भाव दिला नाही तर ऊसाला कोयता लावून देणार नाही. प्रशासनाच्या भूमिकेमुळे आणि कारखानदारांच्या आडमुठेपणामुळे जिल्ह्यातील ऊस दराचा तिढा कायम राहिला असून शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहे.
जिल्हाधिकारी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जी आज मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये आम्ही नगर जिल्ह्यासाठी 3550 रुपयाचा भाव मागणी केलेली आहे. पण मी खास करून संपूर्ण ऊस नगर जिल्ह्यातील संपूर्ण ऊस उत्पादकांना जाहीर आवाहन करतो, नुसते संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कलेक्टरनी मीटिंग होणे भाव भेटत नसतो. भावांनो, तुम्हाला जर खरोखरच जर तुमच्या मालाचा भाव घ्यायचा असेल, तुम्ही दिलेल्या जेवढे आमदार खासदार जेवढे मंत्री हे सगळे कारखानदार आहेत. आपण त्यांना 4-6 महिन्यापूर्वी मतदान केलेले आणि आता ह्या लोकांनी आपल्याला जास्तीचे 2 रुपये देण्याची खरी वेळ आलेली. आपलं कोण आणि लांबचं कोण याच्यातून आपल्या लक्ष देईन. तेव्हा सर्व शेतकऱ्यांना आम्ही जाहीर असं आव्हान करतो की तुम्ही ह्या सर्व आमदार खासदार मंत्री जे कोणी असतील ते त्यांच्याकडून तुम्ही त्यांच्याकडून भाव पदार्थ पाडून घेणं खूप गरजेचं आहे. नुसतं संघटनेचे 5 पदाधिकारी आणि कलेक्टरांनी आव्हान करून काही होत नसतं. त्यासाठी सर्वांनी भविष्यात जी संघटना आंदोलन उभं करणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्यक्ष सहभागी होणं खूप तितकंच गरजेचं आहे.
आज साखर कारखान्याच्या संबंधामध्ये शेतकऱ्यांच्या काही निवेदनं प्राप्त झाले होते, त्याच्या संबंधामध्ये मिटिंग झाली. प्रामुख्याने ज्या साखर कारखान्यांकडे थकबाकी आहे अशा साखर कारखान्यांना गाळप प्रमाणपत्र, गाळपाची परवानगी देऊ नका अशी शेतकऱ्यांची मागणी होती.
काही साखर कारखान्याच्या बाबतीत असे दिसून आलं की त्यांनी जाहीरनामे एका रेटचे काढले, परंतु ते दर शेतकऱ्यांनी दिले, ती पण तक्रार शेतकऱ्यांनी या ठिकाणी केली. पेमेंट वेळेवर होत नसल्यामुळे जे काय 15% व्याज अनुज्ञेय आहे ते देण्यात यावं अशी शेतकऱ्यांची एक मागणी आहे. रिकव्हरीचं पर्सेंटेज संबंधामध्ये तक्रारी आहेत, एक त्याच्याबद्दल स्वतंत्र यंत्रणा असावी अशी पण एक शेतकऱ्यांनी या ठिकाणी मागणी नोंदवलेली आहे. याच्याशिवाय वजन आणि मापे यांचं एक सहनियंत्रण त्यामध्ये असावं, वाहतुकीच्या संबंधामध्ये सहनियंत्रण असावं, ऊसाला किमान 3550 रुपये प्रतिटन भाव असावा आणि इथेनॉल जे जे कारखाने उत्पादन करतात त्यांना किमान 200 रुपये इन्सेंटिव्ह द्यावे प्रतिटन, अशा पद्धतीचा शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या. त्या सगळ्या ऐकून घेण्यात आल्या आणि जे काही याच्या संबंधामध्ये पॉलिसी डिसिजन आहे त्या संबंधामध्ये आम्ही शासनास कळवणार आहोत.
पण जर हे नियम जर आहे तर ते पाळले नाही तर कारखान्यावरती काही आपण कारवाई करणार आहात?
ते साखर आयुक्तांना मी कळवणार आहे आता या संबंधात.
Ahilyanagar जिल्ह्यामध्ये चालू गळीत हंगाम काल म्हणजे उद्यापासून 1 तारखेपासून सुरू होतोय आणि ऊस दरासंदर्भात जी काही बैठक आयोजित केली होती की ऊस दराचा प्रश्न सुटावा यासाठी माननीय कलेक्टर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक आयोजित केली होती. या बैठकीसाठी प्रादेशिक सहसंचालक संजयजी गोंदे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. अनेक ऊस उत्पादक आणि शेतकरी प्रतिनिधी ऊसाचा दर सुटण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. परंतु या ठिकाणी माननीय प्रादेशिक सहसंचालक अतिशय अकार्यक्षम कारभार यांचा या ठिकाणी उपस्थित झाला. मागील 10-10 महिने काही कारखान्यांनी पैसे दिलेले नाहीये. काही कारखाना उद्या तोडी सुरू होणार आहे. शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जवळजवळ 1 महिन्यापासून प्रत्येक कारखान्याने भाव डिक्लेअर करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावा आणि भाव डिक्लेअर करावा. परंतु या कारखान्याच्या काही कारखान्याचे MD या ठिकाणी उपस्थित नसल्यामुळे माननीय कलेक्टर साहेबांनी शेतकऱ्यांची बाजू अतिशय शेवटपर्यंत लावून धरली आणि हा कारखान्याचा जो काही भाव ठरवण्याचा जो मुद्दा आहे हा शेवटपर्यंत लावून धरला. परंतु या ठिकाणी जी बैठक आहे त्या ठिकाणी निष्फळ ठरलेली आहे. म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांच्या ऊस उत्पादकांच्या जे काही संघटना आहे, उद्या Ahilyanagar जिल्ह्यामध्ये ऊस तोड बंद आंदोलन आणि शेतकऱ्यांची पहिली उचल ही 3500 रुपये, मागील वर्षीचे 200 रुपये दिल्याशिवाय कोणत्याही प्रकारे ऊसाला कोयता लावू दिले जाणार नाही. भविष्य काळात ज्या ठिकाणी सध्या नागपूरमध्ये जे आंदोलन चालू झालेलं आहे त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीत माननीय राजू शेट्टी साहेब आणि बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली जर या कारखानदारांनी भाव डिक्लेअर केला नाही तर Ahilyanagar जिल्ह्यामध्ये थोड्याच दिवसात मोठे आंदोलन राजू शेट्टी साहेब आणि बच्चू कडू यांच्या नेतृत्वात केलं जाईल.
भाव किती अपेक्षित आहे?
भाव 3500 रुपये कमीत कमी दिला पाहिजे. त्याचं उदाहरण असं की साखरेचे भाव आज 4200 रुपये दिलेले आहेत आणि इथेनॉलचे भाव म्हणजे पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल हे मिश्रित शासनाने परवानगी दिलेली आहे. म्हणजेच ऊस उत्पादक हा आज इंधनदाता झालेला आहे आणि पेट्रोलचे भाव आज 100 रुपयाच्या पलीकडे गेलेले आहेत. म्हणजे 20% जरी इथेनॉल पकडलं तरी प्रति टनामागे लिटर मागे आम्हाला 20 रुपये मिळाले पाहिजे. परंतु हे शासन म्हणजे RSF म्हणजे बाय प्रोडक्ट ज्याला म्हणतो, नगर जिल्ह्यातील जे काही सहकाराचा जिल्हा म्हणतो, परंतु हा चोर झालेला आहे असं शेतकऱ्यांचं मत झालेलं आहे. कारण की या लोकांनी रिकव्हरी चोर आणि जे काही बाय प्रोडक्ट आहे, बाय प्रोडक्ट हे मायनस मध्ये दाखवलेले आहेत. मग हे बाय प्रोडक्ट जर मायनस मध्ये असेल तर शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की हे बाय प्रोडक्ट त्यांनी बंद करावी आणि फक्त साखरच निर्मिती करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना 2 रुपये देण्यात येतील.
साखर कारखाने जे ऊस दर जाहीर करतात ते काही आम्हाला असं कळवतात असं नाही आहे. असं आम्ही FRPशी हे असतो, बांधील असतो. FRP कारखान्यांनी अदा केली नाही शेतकऱ्यांना तर त्यांच्यावर आम्ही RSIची कारवाई करत असतो. जादा ऊस दर जाहीर करणं वगैरे हे सर्व कारखाने ठरवत असतात.
यंदा कारखाने जास्त दर जाहीर करतात ते आपल्याला का कळवत नाहीत किंवा तुम्ही तसे त्यांना काय सूचना देत नाहीत की तुम्ही जे दर जाहीर करता ते आम्हालाही कळवा?
बरोबर आहे, त्यांनी कळवलं पाहिजे आम्हाला. तसे कळवतात ती काय काय कारखाने.
पण वेळेवर
प्रत्येकाची आर्थिक स्थिती बघून ते कारखाने ठरवत असतात.
आता दुसरा प्रश्न असा आहे,
वेळेवर जर शेतकऱ्यांचे पैसे दिले नाही तर व्याज त्याला लागतं, तर त्या संदर्भात काय निर्णय झाला?
एक आहे, आम्ही ते कॅल्क्युलेट करतो.
ते करतो कॅल्क्युलेटर FRP पेक्षा.
ते त्यांना बोलत ना.
एक आहे, शेतकऱ्यांनी ऊस घातल्यानंतर त्यांनी 14 दिवसामध्ये पेमेंट केलं पाहिजे. पेमेंट जर नाही केलं त्याला 15% व्याजाने त्याला व्याज दिलं पाहिजे, असे कायद्यामध्ये तरतूद आहे.
ज्या कारखान्यांनी जे व्याज दिलेलं नाही त्यावरती आपण काय कारवाई करणार आहात?
आम्ही असे काही तक्रारी आल्यानंतर आम्ही ते कारखान्याला पाठवून व्याज देण्याबाबत आम्ही ते कारखान्यांना कळवू.
पण आज ज्यांनी हे दिलेले नाहीत किंवा व्याज दिलेलं नाही अशावर तुम्ही कारवाई करणार आहात का?
आम्ही कारवाईचा प्रस्ताव पाठवतो.
ओके. अजून समस्या आज जाणवलेली आहे की रिकव्हरी जास्त दाखवली जात नाही, कमी दाखवली जाते, त्याच्यावरून दर कमी केला जातो. त्या संदर्भात आपलं काय ऑब्झर्वेशन आहे, काय तुम्ही करणार त्याच्यावर कारवाई?
रिकव्हरी संदर्भात VSIचं प्रमाणीकरण केलं जातं, त्याच्यानंतर अंतिम साखर उतारा ठरवला जातो, त्याप्रमाणे मग FRP fix होते आणि ते त्याप्रमाणे शेतकऱ्यांना अदा केले जाते.
शेतकऱ्यांच्या म्हणण्यात किती तथ्य होतं की 13.5, 12, 13 अशी रिकव्हरी असताना 9-10 दाखवली जाते, किती तथ्य त्याच्यात?
हे या संदर्भात सर्व VSI जे आहे आपली केंद्रीय संस्था, ते प्रमाणीकरण करते, तो आपला बेस आहे.
पण हे महत्वाचं, किती दिवसात तुम्ही कारवाई करणार आहे? म्हणजे व्याजा संदर्भात आणि रिकव्हरी संदर्भात किती दिवसात तुम्ही कारवाई करणार किंवा पत्र काय पाठवणार?
आम्ही तसा कारखान्यांना कळवू. आजच्या मिटिंगच्या अनुषंगाने जे प्रोसिडिंग आहे त्याप्रमाणे त्यावर कारवाई करण्याबाबत आम्ही कारखान्यांना कळवू.
FRP बाबत काय निर्णय यावर?
3550 रुपये मागणी शेतकऱ्यांकडनं होते.
केंद्र शासनाने 3550 प्रति टन FRP जाहीर केलेली आहे. तो आपला बेस राहील. त्याच्यावरती जर काही कारखान्यांना दर जाहीर करायचं तर ते जाहीर करतील आणि कळवतील. त्याप्रमाणे त्यांनी पेमेंट अदा करावं अशी आमची भूमिका राहील, जेणेकरून शेतकऱ्याला चांगले उत्पन्न मिळेल, पैसे मिळतील.
एक शेवटचा प्रश्न, वजन काटा संदर्भात खाजगी वजन काट्यावरती वजन केलं जातं ते ग्राह्य धरावं अशी शेतकऱ्यांची मागणी आहे, तसे निर्णय पण आहे.
तो आपण इतिवृत्त जे झालं ते आपण कारखान्यांना पाठवून त्याप्रमाणे कारवाई करण्याबाबत कळू आपण.